डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत असणाऱ्या सर्व आजारांवर मात करणारी ही भाजी. ही भाजी नाही तर अमृत आहे आपल्यासाठी. शेवग्याच्या शेंगाच्या पाल्याची भाजी.
तर
त्या भाजीपासून मी तुम्हाला आज दोन रेसिपी दाखवणार आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत ही भाजी आवर्जून खाल्ली पाहिजे.
तुम्हाला
मला माहिती काय, ही साऊथ इंडियन रेसिपी आहे मी जी दाखवत आहे, शेवग्याच्या शेंगाच्या पाल्याची आमटी.
ती
तर तिथे भात खाल्ला जातो आणि आवर्जून अशा आमट्या आठवड्यातून 1 ते 2 वेळा बनवल्या जातात आवडीने अगदी. आणि आपण आयुर्वेदिक भाजी बघितली की नाकं मुरडायला तयार, पण या भाजीचे आयुर्वेदिक गुणधर्म पाहाल तर थक्क व्हाल.
तरी
इथे मी आमटीसाठी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे, मोठी वाटी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली 3 पाण्याने.
चमचा
चमचाभर मीठ आणि अर्धा चमचा हळद घातली. ही डाळ मी आता शिजवण्यासाठी गॅसवर ठेवली आहे. याच्यापुढे यामध्ये काय काय घालायचं ते मी दाखवणारच आहे. त्याआधी इथे भाजी कशी निवडून घ्यायची ते दाखवणार आहे. भाजी आणल्या आणल्या मी काही केली नाही, 2 दिवस फ्रीजमध्येच होती. अशी एक जरी दिवस ठेवली तर शेवग्याच्या शेंगाची पानं पूर्ण वेगळी होतात, म्हणजे देठापासून पूर्ण निघून पिशवीमध्ये पडलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यामुळे भाजी निवडून घेण्याचा वेळही वाचतो आणि त्या काड्या देठांपासून पानं आपल्याला भेटतात, अशी सुट्टी वेगळी झाली.
दिली.
साफ करायला खूप वेळ लागते. ही अशा पद्धतीने एक दिवस पिशवीमध्ये बांधून ठेवलात, फ्रीजमध्ये ठेवलात तरी चालेल, फ्रीजच्या बाहेर ठेवलात तरी चालेल. ही पानं आपोआप एका दिवसानंतर देठापासून वेगळी होतात. तर इथे मी शेवग्याच्या शेंगाची भाजी सुकी करण्यासाठी ठेवलेली आहे, मेथीच्या भाजीप्रमाणे करायची. आणि दुसरीकडे मी आमटीमध्ये थोडी भाजी स्वच्छ धुवून घातलेली आहे. घरी माझ्याकडे शेवग्याच्या शेंगाही होत्या, ती मी यामध्ये घालणार आहे. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर डाळ आणि शेंगाच्या पाल्याची आमटीही करू शकता, असेल तर नक्कीच घाला, खूपच छान होते. थोडंसं पाणी घातलेलं आहे, कोमट पाणी घातलेलं आहे. शेंगा जर घालायच्या असतील तर 80% डाळ शिजल्यानंतरच शेंगा घाला, नाहीतर शेंगाचा शिजून गाळ होऊ शकतो. गोष्ट मात्र लक्षात ठेवा. 1-2 मिनिटं ही डाळ शिजण्यासाठी मी बाजूला काढून ठेवलेली आहे दुसऱ्या शेगडीवर. आणि त्या शेगडीवर मी कढई ठेवली. कढईमध्ये 3 पळी तेल घातलेलं आहे, ठेचलेला लसूण घातला. लसूण छान फ्राय झाल्यानंतर तिथे मी हिरवी मिरची घातलेली आहे. मिरची आणि लसणाची पेस्टही करून घालू शकता यामध्ये तुम्ही. लसणाचा छान कलर बदलेपर्यंत, सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेतला आणि त्यानंतर मी 2 बारीक चिरलेले कांदे यामध्ये घातलेले आहेत. कांदा मात्र भाजीला भरपूर घालायचा आणि कांद्यामुळे खूप छान फ्लेवर येतो भाजीला, खूप छान चव येते. जर तुम्हाला अजून कांदा यामध्ये वाढवायचा असलं तर तुम्ही वाढवू शकता, कारण कांद्यामुळे खूप छान चव येते भाजीला. कांदाही सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेतला. त्यामध्ये मी ही भाजी स्वच्छ धुवून गच्च पिळून घातलेली आहे. पाण्याचा जरासुद्धा यामध्ये वापर करायचा नाही आपल्याला, त्यामुळे भाजी आपल्याला घट्ट पिळून घालायची आहे. यामध्ये छान तेलावर आणि वाफेवर भाजी करायची आहे, खूप छान चवीला होते. अशा तऱ्हेने भाजी टाकल्यानंतर 1 मिनिटभर छान असं परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी अर्धा तास भिजवून घेतलेली तूर डाळ घातलेली आहे. या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे डाळ घालू शकता किंवा तूर डाळ, मसूर डाळ आणि चणा डाळ तिन्ही मिक्स करूनही घालू शकता. मी असं न करता ह्या वेळेला मी फक्त तूर डाळ घातली आहे.
जर तुम्हाला आवडत असेल तर इथे जाडसर शेंगदाण्याचा कूट घालू शकता किंवा ओल्या खोबऱ्याचा चवही घालू शकता. मी नेहमी भाजी करते त्यामध्ये अशी शेंगदाण्याचं कूट किंवा खोबरं घालत असते, पण आज मी फक्त डाळीवर करणार आहे. कशीही करा पण भाजी नक्की खा. चवीनुसार मीठ घातलं. आयुर्वेदामध्ये ह्या भाजीला अमृत मानलं जातं. आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी भाजी आहे. तर इथं मंद आचेवर झाकण ठेवून एक मस्त वाफ काढून घेणार आहे, म्हणजेच भाजी शिजवून घेणार आहे. ही भाजी चवीला देखील खूप छान लागते आणि सेम मेथीच्या भाजीची भाजी करतो तशीच करायची आहे, काही वेगळं करायचं नाही. त्यामुळे तुम्हीही एकदा नक्की बनवून पहा. या भाजीचा ठरलेला दिवस म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रात 6 जूनला ही भाजी प्रत्येक घरात आवर्जून केली जाते. मी काय म्हणते, वर्षातून एकदा करण्यापेक्षा ही भाजी तुम्ही नेहमीच करून खाऊ शकता. भाजीचे भरपूर असे रेसिपीज आहेत. चटणी करू शकता, भाजी करू शकता, भजी करू शकता, त्याचप्रमाणे अशा पद्धतीने आमटीही करू शकता. तर आपण आता आमटीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये 3 पळी तेल घातलेलं आहे. एक चमचाभर जिरं टाकलं. जिरं छान फुलल्यानंतर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत, त्याही सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेतल्या. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला यामध्ये टाकलेला आहे, तोही 1 मिनिटभर तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. चवीनुसार म्हणजेच अर्धा चमचा मी इथं मीठ टाकलेलं आहे. मीठ आपण डाळ शिजवतानाही टाकलं होतं, त्यामुळे मीठ मात्र बेताने टाका. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि परत एकदा हे छान असं परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता कांदा लसूण मसाला टाकणार आहे. 2 मोठे चमचे मी कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या वापरण्यातला कोणताही मसाला यामध्ये टाकू शकता आणि मी मात्र 2 चमचे मोठे टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. कांदा लसूण मसाल्याने खूप छान आमटीला चव येते बरं का. तर इथे शिजवून घेतलेले शेवग्याच्या शेंगाची पानं, डाळ आणि शेवग्याच्या शेंगा यामध्ये टाकायचे आहेत. म्हणजेच हे आपल्याला शिजवून घेतलेली डाळ यामध्ये ओतायची आहे. ते टाकल्यानंतर थोडंसं पाणीही घातलं आहे वरून. तुम्हाला आमटी घट्ट पातळ कशी आवडते त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी वापरू शकता. आणि अर्थातच पावसाळा आहे, या पद्धतीने आमटी गरमागरम भात खूप छान लागतं. लहान मुलांना मऊ भात करून याचं सूप करून तुम्ही वरणाप्रमाणे भातासोबत देऊ शकता. खूप आयुर्वेदिक आहे. फक्त फोडणी घालायच्या आधीची डाळ आहे ती लहान मुलांसाठी तुम्ही काढून ठेवू शकता. याचं चटणी न घालता तुम्ही वरणही करू शकता बरं का. फक्त फोडणीमध्ये कढीपत्ता आणि मिरची घालायला विसरू नका. खूप छान लागते. तोंडाला चव नसेल तर चवही येईल. तर मंडळी, अशा पद्धतीने मी शेवग्याच्या शेंगाच्या पाल्याची भाजी आणि आमटी करून दाखवली आहे. घरातील प्रत्येक महिलांनी हा व्हिडिओ आवर्जून पाहायला हवा आहे, कारण शेवग्याच्या शेंगाचा पाला किती आयुर्वेदिक आहे आणि शरीरासाठी किती गुणकारी आहे तुम्हाला माहितीच आहे. आयुर्वेदामध्ये या भाजीला अमृत मानलं जातं, तर हे अमृत तुम्ही प्रत्येकाने घेतलं पाहिजे. फक्त माझी अशीच इच्छा आहे. माझ्या भावना तुम्हाला कळल्याच असतील, तुमच्यापर्यंत पोहोचल्याच असतील. तर मंडळी, आत्तासाठी बाय, धन्यवाद.